नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण शिळे राहिलेली जी आमटी असते त्याचं कसं संपवायचं हा प्रश्न पडतो. त्यापेक्षा ती त्याची धिरडी केली तर ती खूप चांगली लागतात. आता ही राहिलेली बटाट्याची आमटी आहे, त्याच्यामध्ये आपण कांदा आणि कोथिंबीर घालून घेणार आहे. कांदा, कोथिंबीर, थोडंसं तिखट आणि डाळीचं पीठ घालायचं, नाही तर भाजणीचं पीठ घालायचं. नसेल भाजणी ते डाळीचं, तांदूळाचं आणि कॉर्नफ्लॉवर वगैरे सगळं बाकी थोडं थोडं सगळे पिठं, ज्वारीची पिठं, गव्हाचं पीठ घालून मिक्स करून धिरडं करायचं. म्हणजे शिळंही संपतं आणि चव पण चांगली लागते त्याची. आता आपण सुरुवात करूया. आता ही आमटी मी बटाट्याची असल्यामुळे थोडीशी जराशी अशी बारीक करून घ्यायची, म्हणजे त्याच्यामध्ये बटाटे जे मोठे मोठे असतात ते बारीक होऊन जातात. आता त्याच्यात मी टाकणार आहे कोथिंबीर, भरपूर घ्यायची कोथिंबीर, चव चांगली लागते. त्याच्यात टाकायचे थोडेसे कांदे, अर्थात आमटीत थोडे असतातच पण तरी परत कांदे चिरलेला त्यात थोडा टाकायचा. आता त्याच्यात घालायचे आपण डाळीचं पीठ. तुम्हाला जेवढं वाढवायचे ना तेवढंच वाढवायचं, एखादा पळी घाला किंवा दोन पळी घाला, एक आणि दोन पळी. आता हे पीठ वाढलेलं आहे म्हणजे त्यातलं तिखट मीठ कमी झालेलं आहे. आता मी याच्यामध्ये तिखट घालून घेते, थोडंसं गोडा मसाला घालायचा आणि मीठ, आणि थोडं सगळं मिक्स करून घ्यायचं. हे अशा पद्धतीने एवढं घट्ट आणि पातळ केलेलं आहे. एवढंच पातळ करायचं, जास्त पातळ नाही करायचं ते. आता त्याच्यावर मी तेल लावून घेते. तव्यावरती तवा गरम करून घेतलेला आहे छान. आता त्याच्यावरती मी हे जाडसर धिरडं घालणार आहे. असं छानपैकी घालून घ्यायचं आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं. एक सेकंद झालेला आहे, झाकण काढूया. त्याच्यावरती थोडंसं तेल, बटर, तूप तुम्हाला जे हवं आहे ते लावा. आता हे उलटून घेऊया.
पद्धतीने अशा पद्धतीने आपले धिरडी तयार झालेली आहेत. जाड धिरडी म्हणजे साधारण आपण आमलेट, टोमॅटो आमलेट वगैरे कसं करतो किंवा जाड उत्तप्पा वगैरे करतो तशा पद्धतीने झालेले. हे सॉस, चटणी, मेयोनीज, लोणचं कशाबरोबरही खाल्लं तरी छान लागतं, कारण त्याच्यात तिखट मीठ आहे. नुसतं खाल्लं तरी चांगलंच लागणार आहे ते, त्याची चव चव एकदम मस्त लागते. अशा पद्धतीने आपलं मस्त चमचमीत पदार्थ करून खायचे आहेत आणि छान राहायचं आहे आणि एन्जॉय करायचं आहे. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे.